महिला मंडळ, तुमच्यासाठी खूप सुंदर सुवर्ण संधी घेऊन आली मी. काय नेमकं काय आहे, एक्साइटमेंट वाढते ना? तर या ठिकाणी तुम्हाला प्रिंटेड साडी फक्त नव्याण्णव रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये मिळणार आहे आणि त्यातले त्यात तुम्हाला कॅटलॉग पीस, पॅकेजिंग बेस्ट येणार आहे. असंच काहीतरी वेगळं कलेक्शन मी दाखवणार आहे, पण त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा म्हणजे बघा. महिलांनो, काय सुवर्ण संधी असेल बरं, विचार करत आहात ना? जसं मी तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलं की नव्याण्णव रुपयापासून स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्हाला प्रिंटेड साड्या मिळतात. खरंच अजमेरा फॅशन सांगतात ना, म्हणजे की व्हिडिओमध्ये बोलतात ना, तसंच तुम्हाला या ठिकाणी आल्यावर प्रॅक्टिकली तसेच कलेक्शन दिसतात. म्हणून म्हटलं चला आज बघूया. जर तुम्हाला विकण्यासाठी हव्या असतील ना किंवा बस्ता बांधायचा असेल ना, तर बस्त्यासाठी पण बेस्ट ऑप्शन आहे. या ठिकाणी नव्याण्णव रुपयापासून त्यातले त्यात तुम्हाला सर्वच्या प्रिंट आहेत ना त्या वेगवेगळ्या मिळणार आहे. कारण जर तुम्हाला सेल करायचं असेल ना तर सेलसाठी बेस्ट ऑप्शन आहे. तुम्ही वेगवेगळ्या प्राइसमध्ये सेल करू शकता. आणि बस्त्यासाठी कसं असतं, बायकांना खूप रुसवा फुगवा असतो, बाई तिला ही चांगली साडी दिली, कलर चांगला दिला, प्रिंट चांगली दिली, मग तुम्ही सर्व बायकांना वेगवेगळे कलर द्या, वेगवेगळे डिझाईन द्या आणि हजार पेक्षाही जास्त तुम्ही इथून कलेक्शन जे आहे परचेसिंग करू शकता. या ठिकाणी आपण कलेक्शन अजून कव्हर करणार आहोत. त्यामध्ये तुम्हाला वन सिक्स्टी फाय फक्त एकशे पासष्ट रुपयामध्ये ही साडी मिळणार आहे. म्हणजे की यामध्ये या बंचमध्ये जे आपण कलर कॉम्बिनेशन बघणार आहोत ना, खूप सुंदर आहे आणि क्वालिटी पण बेस्ट येऊन जाणार आहे. म्हणजे हे बघा, हा दुसरा कलर असणार आहे. यामध्ये खूप छानपैकी तुम्हाला प्रिंट पण मिळून जाणार आहे, म्हणजे की क्वालिटी पण बेस्ट आहे. हेच कलेक्शन आपण बाहेर कितीला विकतो माहिती का? अडीचशे रुपये, तीनशे रुपये, लास्ट तीनशे रुपयाला आपण सेल करत असतो. म्हणून तुम्हाला मी एक फील करून दाखवते की याचं मटेरियल किती सॉफ्ट आहे बघा. म्हणजे रफ अँड टफ तुम्ही यूज करू शकता. जसे हे बघू शकता बांधणीमध्ये खूप छान आहे. आणि अजमेरा फॅशन म्हणतात की या ठिकाणी तुम्हाला विकण्यासाठी हवं असेल किंवा तुम्हाला व्यवसाय स्टार्ट करायचा असेल तरी पण तुम्ही इथून सर्व साड्या परचेसिंग करू शकता. या साईडला तुम्ही बघू शकता कस्टमर चालू आहे की नाही, मग त्यांना लँग्वेज प्रमाणे सेल्स पर्सन देतात. आपल्याकडे कसं आहे, लँग्वेज प्रमाणे सेल्स पर्सन दिला जातो. आता बऱ्याच लोकांना शंका असते की सुरत एवढं मोठं आहे तर अजमेरा फॅशनला शोधायचं कुठं? म्हणजे मी स्क्रीनवर नंबर देते, त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा, ते तुम्हाला डायरेक्टली घ्यायला येतील तुम्ही जिथं असाल तिथे. तर तुमच्यासाठी ही सुद्धा संधी मस्त आहे आणि सुवर्ण संधी गमवायची नसते, कारण एकदा गेली म्हणजे ती परत कधीच नाही. तर त्यानंतर आपण अजून दुसरं कलेक्शन बघूया. जॉर्जेट मटेरियल मध्ये हे तुम्हाला कलेक्शन मिळून जाणार आहे. आणि सेल्स पर्सन वर आपली गोष्ट अडकली होती तर या ठिकाणी आल्यानंतर सेल्स पर्सन तुम्हाला दिला जातो, म्हणजे की हिंदी, मराठी, तेलुगू, तमिळ तुमची जी पण लँग्वेज असेल ती. आणि सर्वात मेन म्हणजे कसं, या ठिकाणी आल्यानंतर हे लोक तुम्हाला कलेक्शन बल्क वाईज देतात, इथे सिंगल पीस कुठलाच नाही मिळत. जसं तुम्हाला एक्झाम्पल दाखवते, इथे तुम्ही बघू शकता, इथे हे जे आहे ना पूर्ण जे बंडल आहे हे बांधलेलं आहे, तर तुम्हाला असंच बंडल वाईज सर्व कलेक्शन घ्यायचे, मिक्स मॅच करून घेऊ शकता. एक बंडल प्रिंटेड साडीचा, एक बंडल कॅटलॉग साडीचा, एक बंडल काठापदराचा, असं मिक्स मॅच करून तुम्ही पंचवीस हजाराचा एक पार्सल बनवून तुम्ही घेऊन जाऊ शकता किंवा जर तुम्हाला ऑनलाईन मागवायचं असेल तर काही हरकत नाही, ऑनलाईन पण तुम्ही मागू शकता. या ठिकाणी भरपूर कलेक्शन आहे, भरपूर व्हरायटीज आहे, पण एका व्हिडिओमध्ये कसं कव्हर करणार, म्हणून तुमच्यासाठी नंबर देते मी. नंबरवर तुम्ही कॉल करा, तुम्ही पीडीएफ थ्रू सुद्धा सर्व कलेक्शन बघू शकता. या ठिकाणी तुम्ही रश बघतच आहात. या ठिकाणी रश असा असतो की एनी टाइम, म्हणजे तुम्ही कधी पण या, तुम्हाला गर्दी दिसणारच आहे. म्हणून तुम्हाला पण सांगते, एकदा व्हिजिट करा आणि टोटल अजमेरा फॅशन बघा की काय काय कलेक्शन या ठिकाणी मिळत असतं. नक्कीच आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणे अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.